येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेसचा विजय निश्चित माजी मंत्री के सी पाडवी नंदुरबार काँग्रेस कमिटीतर्फे येणाऱ्या नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या जिल्हास्तरीय आढावा बैठक घेण्यात आली जिल्हा प्रभारी भा ई नगराळे यांच्या उपस्थितीत इंदिरा गांधी मंगल कार्यालय गिरिविहार कॉलनी येथे आज घेण्यात आला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी संघटित राहून निवडणुकीसाठी तयार राहावे असे आवाहन पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांकडून करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याबद्दल त्यांच्या पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी व मान्यवरांनी स्वागत केले आढावा बैठकीत खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी नंदुरबार जिल्हा काँग्रेस माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी माजी मंत्री पद्माकर वळवी त्याचबरोबर नवापूर नंदुरबार शहादा आणि अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक प्राध्यापक प्रकाशराव सोनवणे तसेच युवराज करणकाळ राजेंद्र कुमार गावित सुहास नाईक कार्यकारी अध्यक्ष दिलीप नाईक कार्याध्यक्ष सुभाष पाटील यांच्यासह विविध विभागाचे अध्यक्ष तसेच पदाधिकारी उपस्थित होते जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तालुकावर आढावा घेऊन चर्चा करण्यात आली आहे यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले आढावा बैठकीसाठी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते जिल्हा परिषदा नगर पंचायती पंचायत समित्या महानगरपालिका यांच्या ज्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत त्या लक्षात घेता प्रदेश काँग्रेस कमिटीने सर्व जिल्ह्यांच्यामध्ये प्रभारी नेमलेले आहेत त्यांना मदत करणारे विधानसभा प्रमुख नेमलेले आहेत आणि त्यांनी जाऊन त्या जिल्ह्यामध्ये आढावा घ्यायचा आहे तर ह्या सूत्राप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यासाठी माझी प्रभारी म्हणून नेमणूक झाली आदरणीय युवराज आबा करम का आणि प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांची दोन दोन विधानसभांच्यासाठी निरीक्षक म्हणून नु नेमणूक झालेली आजच्या सभेचा मुख्य उद्देश हा होता की ज्या निवडणुका पुढे होणार आहेत त्या दृष्टीने संघटन कसं मजबूत झालं ते संघटन शक्तिशाली करण्यासाठी आहे त्यापेक्षा अधिक बळकट करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याबाबतची चर्चा आज या बैठकीमध्ये झाली आणि